आता मान्सूनचं येण्याचं आणि परत जाण्याचं एक विशिष्ट वेळापत्रक आहे. एक जून त्याचं केरळमधलं आगमन आणि आठ जुलै या तारखेला तो संपूर्ण भारत व्यापतो. या सरासरी तारखा आहेत. नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. या सिरीजच्या निमित्ताने आपण पाऊस, मान्सून, हवामानाच्या विविध संकल्पना या साध्या सोप्या पण अतिशय रंजक पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर या विषयासंबंधात तुमच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांना सुद्धा या निमित्ताने उत्तरं मिळतात. मित्रांनो, आपण बोलतोय मान्सून संदर्भात. मान्सून, त्याच्या वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळे पैलू. आज आपण बोलणार आहे या वर्षी पाऊस इतका मोठा पडला आणि इतक्या लवकर आला की सगळ्यांची तारंबळ उडाली. मान्सूनच्या आगमनाचं विशिष्ट वेळापत्रक आहे का, आणि ते वेळापत्रक असेल तर मान्सून त्या तारखा, ते वेळापत्रक पाळतो का, हा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. त्याच्या आधी आपल्याला मान्सूनबद्दल समजून घेतलं पाहिजे. कारण असं की मान्सून हा जेव्हा भारतात येतो तेव्हा त्याचा भारतात येणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला जी पाण्याची उपलब्धता त्याच्यामुळं निर्माण होते त्याच्यावरून लक्षात येतं. भारतातलं जास्तीत जास्त पाणी हे आपल्याला मान्सूनच्या काळात मिळणाऱ्या पावसामुळं मिळतं. दुसरं म्हणजे इतकं जर पाणी मिळत असेल तर भारताची इकॉनॉमी जी आहे, भारताचं अर्थकारण जे आहे ते सुद्धा त्याच्यामुळं प्रभावित होतच होतं. म्हणूनच आपलं उन्हाळ्याच्या अखेरीस आपल्या सगळ्यांचे डोळे हे मान्सूनच्या आगमनाकडे लागलेले असतात. आता मान्सूनचं येण्याचं आणि परत जाण्याचं एक विशिष्ट वेळापत्रक आहे. पण आजचा मुद्दा असा की हे वेळापत्रक मान्सून पाळतो का, तेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. ते जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला मान्सूनचं वेळापत्रक काय आहे, तो कधी आपल्याकडे येतं हे समजून घ्यावं लागेल. त्या दृष्टीने एक जून ही तारीख अतिशय महत्त्वाची आहे. कारण असं की या तारखेला मान्सून हा भारताच्या मुख्य भूमीत म्हणजेच केरळमध्ये पोहोचत असतो. खरं तर केरळला यायच्या आधी त्याचं आगमन अंदमान निकोबार बेटांवर झालेलंच असतं. एकवीस मे ही ती तारीख. पण तो जेव्हा मुख्य भूमीत येतो त्याच्यानंतर तो वेगवेगळे प्रदेश पार करून भारत संपूर्ण व्यापतो. म्हणून आपल्या दृष्टीने एक जून ही महत्त्वाची तारीख. त्याच्या पलीकडं त्याचा गोव्यात प्रवेश जो होतो तो पाच जूनला. महाराष्ट्राच्या दृष्टीने का महत्त्वाचं, कारण गोव्यानंतर तो महाराष्ट्रात प्रवेश करणार असतो, म्हणून आपल्या दृष्टीने ही तारीख सुद्धा महत्त्वाची आहे. आता जसा तो या प्रदेशांमध्ये येतो तसा भारताच्या वेगवेगळ्या भागात कधी जातो हेही समजून घ्यायला पाहिजे. एक जून त्याचं केरळमधलं आगमन आणि आठ जुलै या तारखेला तो संपूर्ण भारत व्यापतो. या सरासरी तारखा आहेत. सव्वा महिन्यांचा त्याचा काळ, सव्वा महिन्यांचा त्याचा प्रवास हा एक जूनपासून भारताच्या मुख्य भूमीत सुरू झालेला तो प्रवास करून आठ जुलै रोजी पोहोचतो राजस्थानच्या वाळवंटात आणि संपूर्ण भारत व्यापतो. हे जसं भारतासंदर्भातलं वेळापत्रक आहे, तसंच जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर तो दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र, कोल्हापूरपासून तो प्रवेश करतो महाराष्ट्रामध्ये आणि आठ जून ही त्याची तारीख. जवळजवळ दहा दिवसांमध्ये आठ ते अठरा जून या काळात तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापतो. खरं तर या तारखा पाहिल्या तर आपल्याला लक्षात येईल की त्याचा प्रवास कसा कसा होतो, जरा बघून घेऊयात. असा हा दहा दिवसांचा प्रवास केल्यानंतर जर आपण भारताच्या वेगवेगळ्या भागात जरी बघितलं तरीसुद्धा मग इंदूर भोपाळ असेल, वाराणसी लखनौ, झाशी, लेह लडाख, अहमदाबाद हे सुद्धा आपण वेळापत्रक पाहिलं तर आपल्याला कुठल्या कुठल्या भागामध्ये तो कुठल्या कुठल्या तारखेला पोहोचतो हे लक्षात येईल. दिल्लीला त्याची पोहोचण्याची तारीख असते सत्तावीस जून आणि संपूर्ण भारत तो व्यापतो आठ जुलै या तारखेला. असा हा त्याचा प्रवास भारतभरातला होत असतो. त्याचा परतीचा प्रवास सुद्धा त्याच्यासुद्धा तारखा ठरलेल्या आहेत. सरासरी जर तारखा पाहिल्या तर सतरा सप्टेंबरला त्याचा परतीचा प्रवास सुरू होतो. अर्थातच राजस्थानच्या वाळवंटामधून त्याचा प्रवास परतीचा सुरू होतो आणि तो भारतामधून बाहेर पडतो तो पंधरा ऑक्टोबर, साधारण एक महिन्याभराचा हा परतीचा प्रवास. असं त्याचं वेळापत्रक आहे. हे सरासरी वेळापत्रक ठरलेलं आहे आणि त्याच्यानुसार तो जातो का आणि या वेळा पाळतो का हा आपला महत्त्वाचा विषय. खरं तर वेळापत्रक पाळतो का हे जर आपण बघितलं तर त्याच्या तारखा वेगवेगळ्या वर्षी तो कधी कधी कुठं कुठं आलेला आहे हे जर पाहिलं तर आपल्याला अंदाज येतो. त्याचं केरळमधलं आगमन हे महत्त्वाचं आहेच आहे. त्याची सरासरी तारीख काय आहे तर एक जून. अनेक वर्षी तो एक जूनला केरळमध्ये पोहोचलेला आहे. उदाहरणार्थ एकोणीसशे चौऱ्याऐंशी असेल, सत्याऐंशी असेल, दोन हजार असेल, याच्याशिवायही काही वर्षे आहेत की ज्या वर्षी तो बरोबर एक जूनला केरळमध्ये पोहोचलाय. पण केरळला एक जूनला पोहोचण्याची सरासरी तारीख असली तरी सुद्धा ती तारीख तो पाळतोच असं नाही. खूप लवकर सुद्धा पोहोचलेला आहे आणि खूप उशिरा सुद्धा पोहोचलेला आहे. भारताच्या हवामान विभागानं याच्याबद्दलच्या तारखा ज्या जाहीर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात लवकर त्याचं केरळमध्ये आगमन झालेलं आहे. हा जो डेटा आहे तो एकोणीसशे पंच्याहत्तर पासून पुढचा डेटा आहे. त्याच्यामध्ये एकोणीसशे नव्वद साली अठरा मे रोजी त्याचं केरळमध्ये आगमन झालं होतं. आणि उशिरात उशिरा कधी पोहोचलाय तर एकोणीसशे बहात्तर साली एकोणीस जूनला. एकोणीसशे बहात्तर तुम्हाला जर आठवत असेल तर भारताच्या दृष्टीनं अतिशय भीषण असं दुष्काळी वर्ष, त्या वर्षी तो सर्वात उशिरा पोहोचलेला आहे. हेच जर आपण महाराष्ट्राच्या दृष्टीनं बघितलं तर महाराष्ट्रातलं त्याचं आगमन सरासरी तारीख आहे आठ जून.
एकोणीसशे नव्वदला त्याचं सर्वात आधी आगमन झालं होतं, सर्वात लवकर झालं होतं ते वीस मेला. हा एकोणीसशे नव्वद आणि त्याचं केरळमध्ये एकोणीसशे नव्वद लवकर आगमन हे सुद्धा एकमेकाला जुळणाऱ्या तारखा आहेत, जुळणारी वर्ष आहेत. एकोणीसशे बहात्तरला जसा तो केरळमध्येच एकोणीस जूनला आला तर त्याच्यानंतर तो महाराष्ट्रात पोहोचला. हे वर्ष त्याचं सर्वात उशिराने महाराष्ट्रात आगमन झालेलं आहे. याचा अर्थ असा की या ज्या सरासरी तारखा आहेत या सरासरी तारखा असल्या तरीसुद्धा त्याचं आगमन पुढं मागं होत असतं, झालेलं आहे. केरळच्या दृष्टीने विचार केला तर अठरा मे ते एकोणीस जून जवळजवळ एक महिनाभर तो केरळमध्ये येण्याचं त्याचं वेळापत्रक आपण पाहतो, या तारखा पाहतो. त्याच्यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की मान्सून हा आपल्या तारखांनुसार येत नसतो. आपण आपल्या सोयीनुसार या तारखा जमवतो, मिळवतो, कॅल्क्युलेशन करतो, पण या तारखांना पोहोचायला तो बांधील नाही. अर्थातच त्याचं पावसाळ्याच्या तोंडावर आगमन होत असल्यामुळं याच्या दरम्यानच तो येतो, पण आपण म्हणू त्या तारखांना तो येईलच असं अजिबात नाही. आता याच्यामध्ये आणखीन एक दुसरी गोष्ट आहे, ते म्हणजे मान्सून हा एक असा घटक आहे की त्याच्यामध्ये सतत बदल होत असतात. हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला त्याचं वर्तन हे चांगल्या प्रकारे लक्षात येतं. हे कसं लक्षात आलं तर मान्सूनच्या तारखांची आगमनाचं किंवा जाण्याची जी सरासरी काढली गेली त्याला पूर्वी एकोणीसशे एक ते एकोणीसशे चाळीस या दरम्यानच्या तारखा, या दरम्यानच्या नोंदी, डेटा जो आहे तो वापरला जात होता. त्यावेळेस त्याचं कधी आगमन झालं त्याच्यानुसार त्याचं वेळापत्रक बनवलं होतं. पण त्याच्यानंतर एकोणीसशे एकसष्ट एकाहत्तर ते दोन हजार एकोणीस या काळात सुद्धा ज्या नोंदी घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्याच्यात काही बदल झालेले आहेत. कुठले कुठले बदल झालेले आहेत तर एक महत्त्वाचा बदल म्हणजे पूर्वी एक जून रोजी त्याचं आगमन केरळमध्ये व्हायचं, त्याचबरोबर त्याचं आगमन ईशान्य भारतात सुद्धा व्हायचं. आता मात्र त्याच्यामध्ये बदल होऊन त्याचं एक जूनला फक्त केरळमध्येच आगमन होतं, हे नवीन या तारखांनुसार. दुसरा एक महत्त्वाचा बदल जो झालेला तो म्हणजे भारतात संपूर्ण भारत व्यापण्याची त्याची तारीख जी होती पूर्वी ती पंधरा जुलै होती, पण नवीन तारखांनुसार, नवीन वेळापत्रकानुसार तो आता लवकरच म्हणजे आठ जुलै रोजीच संपूर्ण भारत व्यापतो. तिसरं महत्त्वाचं म्हणजे त्याचा जो परतीचा प्रवास आहे तो सुरू होण्याची सरासरी तारीख होती ती एक सप्टेंबर होती. आता ती तारीख खूपच पुढे गेलेली आहे, सतरा सप्टेंबरला तो आपला परतीचा प्रवास सुरू करतो. याचा अर्थ काय तर याचा अर्थ असा की मान्सून हा डायनॅमिक फॅक्टर आहे, डायनॅमिक घटक आहे, गतिशील घटक आहे. त्याच्यामुळे तो एका विशिष्ट वेळापत्रकामध्ये बांधला बांधता येत नाही त्याला, त्याच्यात सतत बदल होत असतात. हेच आपल्याला या सगळ्या त्याच्या तारखांमधून लक्षात येतं. अशा प्रकारचा हा मान्सून आणि त्याच्यामध्ये असलेलं हे होत असलेलं परिवर्तन. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हवामानासंदर्भातली अतिशय इंटरेस्टिंग माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आत्तापर्यंत भवतालचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत अशा अतिशय इंटरेस्टिंग गोष्टी पोहोचवू. तुम्हाला या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा, आम्ही ते करण्याचा निश्चित प्रयत्न करू. सध्या इथंच थांबूयात. धन्यवाद.